अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. योग जीवन झुंबा फिटनेसमध्ये अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन हा रुक्मिणी गार्डन येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. योग शिक्षिका शैलजा जेरे यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून स्मृती हावळ, सुप्रिया हावळ या उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात तुळशीच्या रोपाला पाणी घालून करण्यात आली. त्याचबरोबर बावीस एप्रिल पहलगाम हत्याकांड, चार जून क्रिकेट प्रेमीचा दुर्दैवी मृत्यू, बारा जून अहमदाबाद येथे विमान अपघातात दोनशे एक्केचाळीस जणांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू या तिन्ही दुर्दैवी घटनांना स्मरून भक्ती कुलकर्णी यांनी सर्व योग साधिकांना मौन आचरणाद्वारे भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यास सांगितलं. यावेळी बोलताना स्मृती हावळ म्हणाल्या की आपल्याला चांगला शिक्षक शिक्षिका मिळणं फार महत्त्वाचं आहे. ज्या त्या क्षेत्रात आपल्याला प्रगती मिळणं हे चांगला शिक्षक मिळण्यावरती अवलंबून असतं. तसेच व्यायाम हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग असला पाहिजे, मग ते काहीही असो, योगा, झुंबा, चालणे वगैरे. स्वतःच्या आरोग्यासाठी वेळ देणं म्हणजे आपण भविष्यासाठी केलेलं संचय आहे. महिलांनी मुख्यत्वे आपल्या आरोग्यासाठी वेळ दिला पाहिजे, कारण वयोमानानुसार शरीरातील होणाऱ्या व्याधी होऊ नयेत म्हणून आपण योगा व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे, असं बोलून त्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन आम्हाला मार्गदर्शन केलं. यावेळी सूत्रसंचालन गणेश तारळे हिने केलं. योग साधिका वैशाली शिरहट्टीने आरोग्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच हावळ कुटुंबियांनी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल विशेष आभार मानले. योग साधिका राजश्री माने यांनी आपलेही मनोगत व्यक्त केलं. यावेळी झुंबा फिटनेसचे सर्व योग साधिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीत म्हणून करण्यात आली. वाळूच्या डंपरने शिवणगेतील तरुणाला उडवलं, उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू. राजगोळ येथून बेळगावकडे वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने शुक्रवारी दिनांक वीस जून रोजी दुपारी कर्नाटकमधील कुरियाळ ते बोरकेनट्टी या रस्त्यावरील ओढ्यावर दुचाकीस्वार संदीप मुंगारे याला उडवल्याने झालेल्या अपघातात शिवणगेतील तरुणाचा मृत्यू झाला. संदीप गणपती मुंगारे वय छत्तीस वर्ष, राहणार शिवणगे असं मृत युवकाचं नाव आहे. शुक्रवारी संदीप लग्नासाठी बेळगावला गेला होता. तेथून तो राजगोळीला आपल्या नातेवाईकांना भेटून शिवणगेला येत होता. या दरम्यान कुरियाळ ते बोरकेनहट्टी रस्त्यावरील ओढ्यावर राजगोळीकडून बेळगावकडे वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने संदीपच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत डंपरने त्याला वीस फूट फरफटत नेलं. त्यामुळे त्याच्या डोक्याला मार लागला. त्याला तातडीनं बेळगाव येथे केएलई रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, पण शनिवारी सकाळी त्याने अखेरचा श्वास घेतला. शेती व ट्रॅक्टर व्यवसाय करून तो उपजीविका करायचा. अपघाताची घटनेची नोंद काकती पोलीस ठाण्यात रात्री उशिरा करण्यात आली. संदीप हा एकुलता एक असून तो अविवाहित होता. त्याच्या पश्चात आई आहे. चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास काकती पोलीस करत आहेत. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news.